मैं देवलघाट से बोल रहा हूँ, रिजवान खान, उस्मान खान। मेरी मांगनी ये है कि हमारे गांव के अंदर बहुत बड़ी स्कूल है, 12वीं क्लास, मराठी, उर्दू, मराठी। उसके जो मेन रोड है, हाईवे रोड, उस पर गाड़ियाँ इतना फास्ट चल रहे हैं कि कोई भी आ रहा है, किसको भी उड़ा दे रहा। तो वहाँ पे अपने को ब्रेकर होना ज़रूरी है। एक्सीडेंट हो रहे हैं वहाँ पे, ये मेरी मांगनी है।
शिवाजी शिवाजी सारंगधर जुंबर, राहणार पाडळी.
काय होतं तुमचं नाव? काय मागणी आहे?
बुलढाणा अजिंठा रस्त्याने भरधाव वेगाने गाड्या चालत आहे. त्यासाठी पाडळीजवळ जिल्हा परिषद हायस्कूल व शेतकऱ्याची रहदारी व गावकऱ्याची रहदारी जास्त असल्यामुळं ॲक्सिडेंट होण्याची दाट शक्यता असल्यामुळे ती पाडळी या गावाजवळ गतिरोधक बसवणे आवश्यक आहे व त्यासाठी उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन व वारंवार निवेदन देऊन व जिल्हा आपलं हे भाजप जिल्हा अध्यक्ष विजयराजजी शिंदे साहब, इनका एक लेटर पैड साहब के लिए दिया हुआ है. माझ्या निवेदनावर जर कारवाई न झाल्यास 15 ऑगस्ट या दिवशी कलेक्टर साहेबाच्या कार्यालयापुढे उपोषण, आमरण उपोषण मांडील.